चल ग, चल ये. बर. नका आण फोन देते. आण मग ते दे माझ्याकडे दे. आण ते दे माझ्याकडे दे. नको पप्पा माझं. उद्या खायला होते तुला. नाही. कशाला कशाला देऊया? जाय पप्पा फोन लावू का? ते बी नको, आण ते बी दे, ते बी दे, आण. आण फोडून देते, आण. जा मग मम्मीला फोडून दे. मी फोडून देते. फोन लावू का पप्पाला? हा, फोन लावते. हॅलो, लाडूचे पप्पा या लवकर. फोन लावा बघ लाडू यायला का अजून? लाडू पप्पा यायला. मम्मीला काय द्यायची नाही. आण फोडते.
खाऊ खाऊ. हाय, नमस्कार, बोला. जय महाराष्ट्र. बोला ताई. कोमल ताई, बोला. चड्डी घाल की लोक काय म्हणतील? पॅन्ट आणल्या घालते.
तुझे बाबा.
हॅलो, बोला.
मम्मी, तुझे बाबा नको. तुझे बाबा नको.
कांदा आणा. आणत नाही. हॅलो, बोला ना. लाडू, तुझी पॅन्ट आण जाय, पॅन्ट आण जाय घालायला. Thank you, like केल्याबद्दल thank you. Thank you. आणि एका जणाने लाईक लाईक केलं, thank you. पण बोलत कोणीच नाही. लाईक करून दिलेलं दोन लाईक केले, पण बोलत नाही कोणी. बोला.
हॅलो.
हॅलो.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
सर्वांना.
सर्वांना.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
ते कागद बाहेर नेऊन टाक.
मम्मी, मला झोपू दे.
मांडीवर झोपू देऊ? पॅन्ट आण अगोदर, पॅन्ट घालून मग झोप.
झोपू दे.
हाय ताई. बोला ताई, नमस्कार. शांत बस. बोला ताई, नमस्कार. तुमचा लाईव्ह मध्ये माझ्या स्वागत आहे. माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. काय चाललं बोला.
रेंज कमी आहे, आवाज कशाचा येतोय? हे ताई, माझी मुलगी पण आहे ना, माझ्या मुलीचा आवाज येत असेल, अजून फॅनचा पण येत असेल, फॅन पण चालू आहे. तुमचा आवाज कट होत आहे, व्यवस्थित पोहोचत नाही तुमच्यापर्यंत. असं का ताई? ठीक आहे. रेंजमध्ये प्रॉब्लेम असेल ताई, रेंजमध्ये प्रॉब्लेम असू शकतो. किंवा फॅनचा आवाज येतोय का? फॅन बंद करू का? एक मिनिट थांबा, फॅन बंद करते.
दोते उते.
फॅनचा आवाज येत असेल ताई, फॅनचा. फॅन बंद केला, फॅन बंद करा. आता या आवाज काहीच येत नाही आहे तुमचा. अच्छा ताई, फॅन बंद केला ना, फॅनचा आवाज येत असेल. आता येत नाही ना? येतो का आता माझा आवाज? हॅलो, माझा आवाज येतोय का ताई?
मम्मी.
हम्म.
दे पंजे.
काय देऊ?
पंजे.
मम्मीला भाग.
पंजे. पंजे ना पंजे. मम्मी.
आवाज येतोय तुमचा, पण खरं खरं आहे, पण येतच नाही आहे. व्यवस्थित येतच नाही का? आता पण येत नाही का? मग रेंज मध्येच काय प्रॉब्लेम असेल ताई.
मम्मी, पंजे पंजे ना पंजे पंजे.
Thank you ताई.
पंजे पंजे पंजे.
एक मिनिट थांबा ताई.
एक तमा एक तमा.
रेंज मध्ये काय प्रॉब्लेम असू शकतो ताई, मग माझा आवाज अडकतोय तर. काय चाललं? गणपती बाप्पा उठले का तुमच्या घरचे? गणपती विसर्जन झालं वाटतं, व्हिडिओ बनवला होता ना? सर बाजूला सर.
मम्मी, पंजे पंजे आको.
नाही, तुमचा आवाज.
पंजे आको. पंजे आको.
रेंजमध्ये काय प्रॉब्लेम असू शकतो हो ताई. मुलगी इतकं परेशान करून देते, 5 मिनिटं थांबू देत नाही. तिला पाणी प्यायचं असतं, तहान लागलेली असती, भूक लागलेली असती. स्वयंपाक जेवण झालं का ताई?
मम्मी. आई आई आई. मम्मी.
चला ताई, बंद करते. बाय.
बंद करते. बाय.
तुझ्याकडे बघते आता चांगलं. तुझ्याकडे चांगलं बघते. जर असं लाईव्ह वर बसलीस की बोंबला नुसतं.